अवैधरित्या मुरूम आणि रेती तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा. अवैधपणे मुरूम उत्खनन करून ट्रॅक्टर आणि इतर वाहनांच्या सहाय्याने चोरीच्या मार्गाने तस्करी करणाऱ्या मुरूम तस्करांवर त्वरित कारवाई करावी, असे आशयाचे निवेदन ब्रह्मपुरी तालुका शिवसेना शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष नरेंद्र नरड यांनी ब्रह्मपुरीचे ठाणेदार प्रमोद बानबले यांना दिलंय. अवैध उत्खननामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. 26 डिसेंबर रोजी अवैध मुरूम वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने कालेता गावाजवळ एका विद्युत कर्मचाऱ्याला चिरडलं. या अपघातात त्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. या प्रकरणात संबंधित ट्रॅक्टर चालक मालकावर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करावा, अशी मागणी शिवसेनेचे तालुकाध्यक्ष नरेंद्र नरड यांनी निवेदनाद्वारे दिली आहे. त्याआधी मोशी येथील अशाच प्रकारच्या अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. त्यामुळे पोलीस विभागाने कठोर पावले उचलून रेती आणि मुरूम तस्करांवर योग्य कारवाई करावी. तसेच न्यायालयाच्या 300 मीटर अंतरावर उभ्या राहणाऱ्या खाजगी बसेस ख्रिस्तानंद चौकापासून दूर हलवाव्यात आणि ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत सर्व वाहतूक शिपायांची इतर कर्तव्यांवर नेमणूक करावी, अशाही मागण्या करण्यात आल्या.
ब्रह्मपुरी तालुक्यात गेल्या 8 ते 10 दिवसापासून मोठ्या प्रमाणात रेतीची अवैध वाहतूक बिनधास्तपणे सुरू आहे. मात्र तालुक्यातील महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे का मुक्क संमती गाळून आहेत का, असा संतप्त सवाल आता काही ब्रह्मपुरीतील शुद्ध नागरिक या ठिकाणी व्यक्त करीत आहेत. आजच घटनेमध्ये एका वायरमॅनचा मृत्यू झालेला आहे. नुकताच तो काहीतरी नवीन रुजू झालेला असल्याची माहिती आहे. एका भरधाव वेगात येणाऱ्या ट्रॅक्टरनं खाली दबून त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या संदर्भानं शिवसेनेच्या वतीने नुकताच ब्रह्मपुरीचे ठाणेदार यांना आता निवेदनही देण्यात आलेले आहेत. ब्रह्मपुरी येथील नामवंत वकील दीपक शुक्ला जे आपल्यासोबत आहेत, सामाजिक कार्यकर्ते पण आहेत, ते आपण जाणून घेणार आहोत. शुक्ला साहेब, काय चाललं या ब्रह्मपुरीत होतो तरी काय?
असं आहे की मागील 2 ते 3 वर्षापासून आपण इथे बघत आहोत, जे कोणी पोलीसचे अधिकारी इथे येतात किंवा महसूलचे जे अधिकारी येतात ते अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने या ब्रह्मपुरी तालुक्यात शहरामध्ये अवैध वाळू आणि मुरूम विशेषतः मोठ्या प्रकारात इथे चालवत आहेत. जणू काही अशी परिस्थिती दिसत आहे की यांना सर्व परमिटवर लायसन्स प्राप्त आहे अशी परिस्थिती आहे. विशेषतः हे जे वाळू तस्करी करणारे आणि जे मुरूम तस्करी करणारे जे वाहन आहेत, हे वाहन RTOच्या दृष्टीने पूर्णपणे अनफिट असतात. वाहन कायद्याचा संपूर्ण भंग करून चालतात आणि मोठ्या प्रमाणात फास्ट वेगाने हे चालत असतात. त्यामुळे प्रत्येक क्षणोक्षणी यांच्याकडून अपघात होईल अशी परिस्थिती इथे दिसून येत आहे. आम्ही आणि विशेषतः शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत यांनीसुद्धा पण मागच्या एक महिन्यापासून सातत्याने पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत. विशेषतः 4 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी पण निवेदन देऊन कळवलं होतं की या अवैध वाहतुकीद्वारे, या अवैध उत्खननाद्वारे आणि याची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर्सवर आपण कडक कारवाई करा. विशेषतः ड्रायव्हरवर कारवाई करून चालणार नाही, तर त्या घाट मालकावर कारवाई करा किंवा चोरी जे होत आहे त्यांच्यावर, जे प्रत्यक्ष इन्व्हॉल्व आहेत त्यांचे मालक, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आज एक विद्युत वितरण कंपनीच्या एका कर्मचाऱ्याचा निरपराध असताना, फक्त तो आपली ड्युटी बजावत असताना एका भरधाव वेगाने, निष्काळजीपणे आणि हयगय करून विशेषतः मुरुम हा चोरीचा मुरुम वाहतूक करून नेत असताना अवैधपणे त्यांनी त्याचा बळी गेलेला आहे. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि याला सर्वस्वी महसूल आणि पोलीस विभाग जिम्मेदार आहे. त्यांच्यावर यापुढे सुद्धा कारवाई व्हावी या दृष्टीने आम्ही सातत्याने याच्यामध्ये आवाज उठवणार आहोत. त्याला आपण आता शांत बसणार नाही आहोत, कारण काही दिवसापूर्वी तुलान मेंढा म्हणून आहे, तिथेसुद्धा वाळूच्या अशाच तस्करीमध्ये एका व्यक्तीचा 15 दिवसापूर्वी जीव गेलेला आहे. तर ह्या घटना सातत्याने होत आहेत, परंतु ब्रह्मपुरीचे उपविभागीय अधिकारी असोत, ब्रह्मपुरीचे तहसीलदार असोत, विशेषतः काही मंडळ निरीक्षक, आम्ही त्या मंडळ निरीक्षकांची तक्रार केलेली आहे, ते मंडळ निरीक्षक आणि सर्व वाहतूक तस्करांची अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने साठगाठ चालू आहे. जर यांचे भ्रमणध्वनी त्यांच्या मोबाईलमध्ये काढले आणि त्यांचे यांच्या मोबाईलमध्ये काढले तर हा नियोजनबद्ध पद्धतीने हा संघटित गुन्हेगारीचा विषय आहे. आणि यापुढे सुद्धा अशी जी आज घटना झाली आहे यामध्ये कल्पेबल होमिसाईडचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही पोलीस स्टेशनला केलेली आहे. आमच्यासोबत शिवसेनेचे तालुका अध्यक्ष नरडजी आणि इतर पदाधिकारी आहेत, यांनीसुद्धा हा जनमताचा एक महत्त्वाचा मुद्दा उचललेला आहे आणि त्यामुळे आता याच्यावर कल्पेबल होमिसाईडचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, अजामीनपात्र गुन्हा दाखल व्हायला पाहिजे असं आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी यांना, पोलीस निरीक्षकांना निवेदन दिलेलं आहे. असं आहे. आणि याही उपर एक सांगायचा विषय असा आहे की संपूर्ण राज्यामध्ये वाळूचे डेपो हा सर्वकष वाळू धोरण अंमलात आलेला आहे. त्यानुसार प्रत्येक तालुक्यामध्ये वाळूचे डेपो असतील आणि त्या डेपोच्या माध्यमातून वैध वाळूची वाहतूक होईल याकरिता ही प्रणाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अप्लिकेबल झालेली आहे. आज आमचा प्रश्न आहे प्रशासनाला की ही बाब ब्रह्मपुरी यामध्ये का अपवाद आहे? ब्रह्मपुरीला सुद्धा डेपोच्या माध्यमातून शासन निकषाप्रमाणे 500 रुपये प्रति ब्रास का सामान्य माणसाला वाळू अगर भेटायची असेल तर ब्रह्मपुरीचा महसूल प्रशासन, जिल्हाधिकारी व इतर अधिकारी काय करत आहेत त्या दृष्टिकोनातून? या प्रकारे निविदा काढून 1 वर्ष झालेलं आहे.
आणि हे निविदा निघून सुद्धा आपण पर्यावरणाच्या नावावर फक्त या निविदाचं एक्झिक्युशन म्हणजे आपण अंमलबजावणी करत नाही. मग वाळू तस्करांना, वाळू चोरांना इथे मोठ्या प्रमाणात वाळू साठवणूक कशी काय करून देते? आमचा प्रश्न या चंद्रपूर जिल्ह्यातील पाचही लोकप्रतिनिधींना आहे. पाचही लोकप्रतिनिधी जे आत्ता विधानसभेत निवडून आलेले आहेत की ते या GRची अंमलबजावणी करून सर्वसामान्य माणसांना 500 रुपयाची वाळू देणार किंवा नाही, हा आमचा सवाल आहे.
कालच या संदर्भात डेपो संदर्भातही आपण निवेदन दिलं, पण अद्यापही डेपो सुरू न झाल्याची खंत यावेळी दीपक शुक्ला यांनी व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत तालुका अध्यक्ष शिवसेनेचे नरू नरड आहेत. काय सांगाल भाऊ, आज निवेदन दिलं तर आपण ठाणेदाराला, त्याबद्दल काय?
आज तर आम्ही निवेदन दिलं आहे आणि कसं आहे, कडकडीत बिलकुल बंदोबस्त झालेला पाहिजे. जर हा कडकडीत बंदोबस्त झाला नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहे. कारण की याच्यापूर्वी पण आम्ही एक पत्र दिलं आहे जे कलेक्टर साहेबांना, त्याच्यानंतर SDM मॅडमना दिलं आहे, त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांना पण दिलेलं आहे, पण त्यांनी कुठलीही कारवाई नाही केली याच्यावर. पण आता कारवाई करायला लागेल, कारण की याच्यामध्ये बिना लोकांचे जीव चालले आहे. अवैध रेती, अवैध मुरूम, मोठे मोठे नागपूरवरून येऊन राहिलेल्या गाड्या, मग याचं कुठंतरी बंधन झालं पाहिजे. जर नाही होणार तर आम्ही तहसीलच्या मैदानावर बसणार आम्ही.
ॲडव्होकेट म्हणून सांगतो की जर सरकार किंवा सरकारी अधिकारी हे जाणून बुजून झोपण्याचा जर का सोंग करत असतील आणि कायद्याची जर अंमलबजावणी करण्यास तयार नसतील तर या ब्रह्मपुरीच्या समस्त अधिकाऱ्यांविरुद्ध, विशेषतः उपविभागीय अधिकारी राजस्व, तहसीलदार ब्रह्मपुरी आणि संपूर्ण जिल्हा प्रशासन यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये क्रिमिनल रिट पिटिशन आणि public interest lawyering and litigation आम्ही फाईल करू आणि त्या माध्यमातून यांना जे झोपण्याचा सोंग करत आहेत यांना आम्ही जागे करायला लावू.
शुक्ला.
जे काम ज्यांचे होते ते मागच्या 1-2 वर्षापासून कधीच करताना आम्हाला दिसलेले नाही आहेत. आणि हा ब्रह्मपुरीकरांवर अन्याय आहे की शासनाचा सर्वकष धोरण वाळूचा जाहीर झालेला आहे, डेपो झालेले आहेत, लिलाव झालेले आहेत, मग अशी
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.